नुकतेच जिल्हा क्रीडा संकुलातील ट्रॅकचे लोकार्पण करण्यात आले आणि या ठिकाणी वॉकिंग ट्रॅकचं भूमिपूजनसुद्धा करण्यात आलं. तेव्हा आमच्या जिल्ह्यातील गोरगरीब खेळाडू, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये भाग घेणारे युवा आणि युवती यांच्यामध्ये एक उत्साह निर्माण झाला होता, मोठा आशेचा किरण निर्माण झाला होता. परंतु आजच या ठिकाणी एक दर फलक, प्रवेश शुल्क या ठिकाणी आकारण्यात आलेला आहे. 300 रुपये प्रति महिना खेळाडूंना व सर्वसामान्य नागरिकांना 500 रुपये प्रति महिना अशा पद्धतीचे प्रवेश शुल्क या ठिकाणी आकारण्यात आलेले आहे. काही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसाठी कंत्राट देता यावे म्हणून हा जिल्हा क्रीडा संकुलाच्या खाजगीकरणाचा घाट आहे. चंद्रपूर जिल्हा सामाजिक आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे. मानव विकास निर्देशांक या जिल्ह्याचा खूप कमी आहे. जिवती, गोंडपिपरी इत्यादी, मूल, पोंभुर्णा अशा अनेक मागासलेल्या तालुक्यातून अनेक विद्यार्थी इथे राहतात, काम करतात, हॉटेलमध्ये काम करतात, पेपर वाटतात आणि आपल्या खेळाचा सराव करतात, आपल्या स्पर्धा परीक्षेसाठी सराव करतात. त्यांना वर्षाचे 3-3 हजार रुपये आणि सर्वसामान्य नागरिक जे प्रदूषण व तापमानवाढीमुळे त्रस्त आहेत त्यांच्यासाठी 5,000 रुपये वर्षाचे हे प्रवेश शुल्क आम्हाला मान्य नाही. तातडीनं हे प्रवेश शुल्क मागे घेण्यात यावे ही आमची जनविकास सेनेची मागणी आहे. आणि जर हे प्रवेश शुल्क मागे घेण्यात आले नाही तर या ठिकाणी आम्ही खेळाडूंना घेऊन तीव्र आंदोलन छेडू असा आमचा या जिल्हा क्रीडा अधिकारी व जिल्हा प्रशासनाला इशारा आहे. सोबतच जर देखभाल तुम्हाला क्रीडा संकुलाची करायची असेल तर करोडो रुपयाचा खनिज विकास निधी आमच्या इथं पडून असतो, इतरही निधी असतो. एवढे मोठे मोठे लोकप्रतिनिधी आहेत, एवढ्या मोठ्या मोठ्या करोडोच्या गोष्टी करतो, करोडोचे बगीचे बनवतो, तर मग जिल्हा क्रीडा संकुलातून राज्यस्तरीय, आंतरराष्ट्रीय स्तरीय खेळाडू निर्माण करण्याच्या हेतूने आम्ही साध्या देखभालीसाठी तरतूद करू शकत नाही, ही आमच्यासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. इतर कोण्याही निधीतून तरतूद करावी देखभालीसाठी क्रीडा संकुलाच्या आणि प्रवेश शुल्क तातडीने मागे घेण्यात यावे.
माझं नाव वैष्णवी संतोष कोठारकर. मी बाहेरगावावरून आलेली मुलगी आहे इथे भरतीचा सराव करण्यासाठी. आताच 2 दिवसा अगोदर या धावपट्टीचा लोकार्पण झाल्यामुळे आम्हाला अत्यंत आनंद झाला होता की आम्हाला इथं प्रॅक्टिस करायला मिळणार. पण यांनी आता आज ही नियमावली लावल्यानुसार आम्हाला फीज मागत आहे, तर आम्ही गरिबाची मुली असल्यामुळे आम्ही ही फीज देऊ नाही शकत. आमची इतकी ऐपत नाही आहे, त्यामुळे ही फीज नाही भरण्याची मागणी आमची मान्य करण्यात यावी.
माझं नाव अजय अरुण राठोड, मी यवतमाळ जिल्ह्याचा आहे. येथे प्रॅक्टिस पोलीस भरतीची तयारी करण्यासाठी आलेला आहे आणि जिल्हा क्रीडा संकुल चंद्रपूर येथे मागील काही महिन्यापासून प्रॅक्टिस करत आहे, पण आता कालपासून या जिल्हा स्टेडियमचं उद्घाटन झालेलं आहे आणि इथे आता नवीन नियम खेळाडू आणि प्रॅक्टिस करणाऱ्या विद्यार्थ्यासाठी नियम लागू केलेले आहे. मासिक शुल्क 300 रुपये आणि प्रतिमहा 3000 रुपये, 2 महिने सूट अशी तथा नोंदणी शुल्क 200 रुपये मध्ये खेळाडूंना उत्पन्न दिली जाईल अशी तरतूद केलेली आहे. तरी सर्व जे विद्यार्थी आहेत ते ग्रामीण भागातून आलेले आहे, पोलीस भरतीची तयारी करत आहेत, अतोनात मेहनत करत आहेत, घाम गाळत आहेत आणि त्यांना इथे राहण्यासाठी आणि प्रॅक्टिस करण्यासाठी 300 रुपये फी लावलेली आहे. त्यांना आता प्रत्येक ठिकाणी फी द्यावी लागते. क्लासची फी, ट्युशनची जवळपास ट्युशन 5000 रुपये, रूमचा किराया 2000 रुपये, मेसचा किराया 2000 रुपये आणि लायब्ररीचा 500 रुपये प्रति महिना. एवढी सारी फी देतानाही अजून 300 रुपये इथे प्रॅक्टिस करण्यासाठी हे विद्यार्थी सर्वसामान्य ग्रामीण भागातून आलेले कुठून देणार आहे? पुस्तक घेण्यासाठी पैसे, भरपूर खर्च लागतो. महिन्याचा जवळपास 10,000 रुपये खर्च लागत आहे. ग्रामीण शेतकरीचा भागातून आलेला विद्यार्थी, शेतकऱ्यांचं मुलं एवढा मासिक महिना कसे उचलणार आहे? आणि त्याच्यामध्येच नवीन भर टाकली जात आहे, 300 रुपये प्रति महिना, 3000 रुपये प्रतिमाह, असा विद्यार्थ्यांना हे मान्य नाही आहे. आणि सर्व विद्यार्थ्यातर्फे मी बोलू इच्छितो की आम्हाला हे 300 रुपये महिना मान्य नाही आहे, हे मागे घेण्याची कृपया करावी. आम्ही हीच विनंती करतो जिल्हा क्रीडा संकुल समितींना हे 300 रुपये माफ करावे.